बाळापूर तालुक्यातील कारंजा रमजानपूर येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेच्या बांधकाम खोलीचं काम निकृष्ट दर्जाचं होत असून दोषींविरुद्ध कारवाई करण्यासाठी गावकऱ्यांनी थेट जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे धाव घेतली आहे. बाळापूर तालुक्यातील कारंजा रमजानपूर येथील जिल्हा परिषद शाळा खोलीचं काम निकृष्ट दर्जाचं चालू असून बांधकामामध्ये सिमेंटचं प्रमाण कमी वापरलं असून यामुळे हे बांधकाम पाडून नवीन दर्जेदार बांधकाम करावं तसेच दोषींविरुद्ध कारवाई करण्यात यावी असं निवेदन शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णव यांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी निवेदनावर विलास तायडे, रुपाली काळे, पुरुषोत्तम उंबरकर, अशोक तायडे यांच्यासह बहुसंख्य पालक, ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी ज्ञानेश्वर गोविंदा तायडे, राहणार कारंजा रमजानपूर. जिल्हा परिषद शाळेवर बांधकाम झालं निरा, हे पाहून घ्या. निरा 8 दिवसात स्लॅब पडला, कॉलम हातानं तुटून राहिले. निरा मुलाची हानिकारक होत होती. सारा बांधकामात घोटाळा आहे. असं बांधकामात हे जर झालं तर काय फायदा होणार आहे? त्याच्यापेक्षा याच्यावर काही ना काही कारवाई करावी.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.